दिवाळीचा गोडवा सभासदांच्या घरोघरी पोहोचवण्याच्या उद्देशाने श्री साईबाबा संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीने दीपावली भेटवस्तू वाटपाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडलाय. या कार्यक्रमाचा शुभारंभ माजी खासदार डॉक्टर Sujay Vikhe Patil यांच्या शुभ हस्ते करण्यात आलाय. भेटवस्तू स्वीकारताना कर्मचाऱ्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण आनंद बघायला मिळाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला संस्थेच्या कार्याचा आढावा घेताना डॉक्टर Sujay Vikhe यांनी संस्थेच्या सातत्यपूर्ण प्रगतीचे व कौशल्यपूर्ण नेतृत्वाचे विशेष कौतुक केले.
दाभाडे साहेब, डॉक्टर संदीप कुमारजी भोसले, प्रशासकीय.
सोसायटीने सभासदांचे हित जोपासण्याची परंपरा गेली अनेक वर्षापासून यशस्वीरित्या चालवली आहे, असे गौरव उद्गार काढत त्यांनी सोसायटीचे चेअरमन Vittal Pawar यांच्या नेतृत्वाचे विशेष अभिनंदन केले. डॉक्टर Sujay Vikhe यांनी आपल्या भाषणात आणखीन एक महत्त्वपूर्ण आश्वासन देत सांगितले की, सध्या न्यायप्रविष्ट असलेल्या प्रकरणाकडे लक्ष घालून तो निर्णय लवकरच पूर्णत्वास नेण्यासाठी ते स्वतः पुढाकार घेणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
सोसायटीच्या निमित्ताने दिवाळी 2025 सालाबादप्रमाणे भेटीच्या या वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेले संस्थांचे मुख्य कार्यकारी अधिकारी माननीय गाडीलकर साहेब, उपमुख्य कार्यकारी अधिकारी माननीय दराडे साहेब, माननीय दाभाडे साहेब, माननीय ठोंबळ साहेब, व्यासपीठावरील उपस्थित असलेले माननीय कमलाकर भाऊ, माननीय निलेश दादा, माननीय नितीनजी कोते, तारा भाऊ, सर्वच व्यासपीठावरील उपस्थित असलेले सन्माननीय मान्यवर, ज्यांनी आम्हाला कार्यक्रमाला मला निमंत्रित केलं असे माझे सहकारी मित्र, या संस्थेचे सन्माननीय चेअरमन माननीय विठ्ठलरावजी पवार, उपस्थित असलेले सर्व सन्माननीय या संस्थेचे संचालक, संचालिका, आलेले सर्व माझे कर्मचारी बांधव, पत्रकार आणि मित्रांनो, तर मी आवर्जून सांगेल आमच्या 598 कर्मचारी बांधवांना की आपण 16 आणि 16च्या कथेनंतर 17 किंवा 18 लगेच तारीखही तुम्हाला मी देऊन टाकेल. आपण निवांत बसून चर्चा करू आणि तुमचा जो निर्णय राहील, अनेक गोष्टी आपल्याला संवाद माध्यमातून बोलता येणार नाही, मीडियापुढे बोलणं उचित नाही. उच्च न्यायालयामध्ये ते प्रकरण असल्या कारणाने भरपूर टेक्निकली अडचणी आहेत, पण आपण त्या सगळ्या तुमच्या समेत चर्चा करून हा विषय लवकरात लवकर कसा सुटेल या संदर्भात मीटिंगच्या माध्यमातून ती चर्चा होईल.
या कार्यक्रम प्रसंगी शिर्डी साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर, उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे, प्रशासकीय अधिकारी दाभाडे, सहाय्यक निबंधक नामदेव ठोबळ, प्रशासकीय अधिकारी संदीप कुमार भोसले, प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज, शिर्डी वाहतूक प्रभारी पोलीस निरीक्षक महेश येसेकर, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख कमलाकर कोते, ताराचंद कोते, निलेश कोते, सोसायटीचे chairman Vitthal Pawar, vice chairman Popat Kote तसेच संचालक मंडळ सदस्य आणि मोठ्या संख्येने कर्मचारी उपस्थित होते. या प्रसंगी श्री साईबाबा संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी दिवाळीपूर्वी सोसायटीने असा उपक्रम हाती घेतल्याचे कौतुक करत त्यांनी संस्थेचे चेअरमन Vittal Pawar व संचालक मंडळाच्या कार्यक्षमतेबद्दल कौतुक करत सर्व उपस्थितांना दिवाळीच्या शुभेच्छा व्यक्त केल्या.
एम्प्लॉईचे कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या आज जो कार्यक्रम दिवाळी फराळ वाटप, दिवाळी फराळ वाटपाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित माननीय डॉक्टर सुजय दादा विखे पाटील, त्याचप्रमाणे कमलाकर कोते, निलेश कोते, नंतर व्यासपीठावरील सर्व मान्यवर, डेप्युटी सीओ, एक्झिक्युटिव्ह इंजिनियर, शिर्डीमधील सर्व प्रतिष्ठित मंडळी, या सोसायटीचे कामकाज अत्यंत चांगल्या रीतीने आणि पारदर्शकपणे पार पाडणारे सोसायटीचे चेअरमन श्री विठ्ठलराव पवार, त्याचप्रमाणे व्हाईस चेअरमन पोपटराव कोते, नितीन कोते आहेत हा, आणि सोसायटीचे सर्व सभासद. प्रथमतः आपल्या सर्वांना म्हणजे सोसायटीच्या वतीने मागच्या वर्षी बी मला वाटतं मी दुसरा कार्यक्रम सोसायटीचा हे सर्वांना दिवाळीची जाणीव व्हायच्या अगोदर तुम्ही सर्वात अगोदर हा कार्यक्रम घेता, त्यामुळे प्रथमतः एक चांगल्या कार्यक्रमाबद्दल मी आपलं मनपूर्वक हार्दिक अभिनंदन करतो. सोसायटीचं कामकाज जे आहे मागच्या एक वर्षापासून पाहत आहे, अत्यंत चांगले निर्णय जे आहे ते सोसायटीच्या वतीने घेतले जातात. एक विषय जो आहे ते मी पोपटरावशी बोललो होतो, हे विठ्ठलरावशी, की जी सोसायटीमध्ये जे कर्मचारी आहेत, सोसायटीतले कर्मचारी जे आहेत त्यांना जे आपण जो ठोक पगार देतो, जे मानधन त्यांना देतो, ते मानधन आपलं कमी आहे. त्यामुळे ज्यांच्या जोरावर आपण काम करतो त्यांचं मानधन जे आहे ते व्यवस्थितरित्या झालं पाहिजे. इथं आपण जे वाटप जे करतो त्यातले 5% कमी करा आणि आपल्या जे कर्मचारी काम करतात त्यांना द्या, म्हणजे सर्वांच्या सुखामध्ये आपण सामील व्हायला पाहिजे. हा एक निर्णय आपण घेतला पाहिजे. घेतलाय ना? हा, ठीक आहे, thank you.
आदेश आले
ठीक, हां, thank you, thank you. Rao Pawar आणि आपले सर्व सहकारी जे आहेत चांगल्या रीतीने काम करत आहात. आपल्या कार्यासाठी मी शुभेच्छा देतो. आपल्या सर्वांना दीपावलीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. ओम साईराम.
कार्यक्रमात बोलताना संस्थेचे चेअरमन Vittal Pawar यांनी सोसायटीच्या कारभाराची सविस्तर माहिती दिली आहे. त्यांनी सांगितले की सोसायटी केवळ आर्थिक व्यवहारापुरती मर्यादित न राहता कर्मचाऱ्यांच्या जीवनात आनंद, आपुलकी आणि आत्मिक समाधान निर्माण करण्यासाठी नेहमीच सजग आहे. ते पुढे म्हणाले की सोसायटीने सातत्याने प्रगतीचा आलेख चढवला असून सोसायटीने यावर्षी 5 कोटी रुपयांचा नफा प्राप्त केला आहे.
संस्था नेहमीच सभासदांची दीपावली गोड होण्याच्या हेतूने सभासदांच्या हितासाठी दरवर्षी शिधा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करीत असते. याही वर्षी संस्थेमार्फत 50 किलो साखर, 10 लिटर गोडे तेल, 1 किलो सोनपापडी आणि 1 किलो फरसाण असं शिधा वाटप आणि सभासद वर्गणीवर 8% प्रमाणे तसेच सभासदांच्या ठेवीवर 9%, शेअर्स डिव्हिडंड 12% आणि सेवक ठेव 9% आणि संस्थेच्या नोकरांना बोनस सालाबाद प्रमाणे याही वर्षी संस्था जवळजवळ या दिवाळीत 2,64,41,105 रुपये सभासदांच्या बँक खात्यात लवकरच वर्ग करणार आहे. दिवाळी शिधा व डिव्हिडंड असे एकूण 3 कोटी 30 लाख रुपयाचं वाटप या दिवाळीत सभासदांना करण्यात येणार आहे. सहकार क्षेत्रात एवढ्या मोठ्या प्रमाणात आणि अहिल्यानगर जिल्ह्यात दादा तुमच्या हस्ते साईबाबा संस्थांच्या कामगारांची दिवाळी ही संस्था सगळ्यात अगोदर करीत आहे आणि सभासदांच्याही खात्यावर रक्कम जमा होणार आहे. तदर्थ समिती, संस्थांचं प्रशासन आणि पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील आणि आपण यांच्या सगळ्यांच्या सहकार्यानं संस्था भरभराटीस वाटचाल करीत असून संस्थेमार्फत येणारे शिर्डीत देशभरातून येणाऱ्या साई भक्तांना मोफत चप्पल स्टँड, बॅग लॉकर्स तसेच निवासस्थानाच्या ठिकाणी झेरॉक्सची सुविधा, मोबाईल लॉकर्स, खाद्यपदार्थ, उच्च प्रतीचा पेढा, पिशवी, पाणी बॉटल आणि साई भक्तांना जसजशी जितकी जास्तीत जास्त सेवा देता येईल हे सेवा देण्याचं काम संस्था माफक दरात करत असते. वर्षभराच्या वाटचालीत संस्थेच्या याच वर्षी झालेल्या वार्षिक सर्वसाधारण सभेत या वार्षिक संस्थेचा नफा 5 कोटी इतका झालेला आहे. निश्चित शिर्डीत गर्दीचं प्रमाण कमी झालेलं आहे, परंतु संस्थेच्या कामगारांचा प्रामाणिकपणा या डिजिटल युगातील गुगल पे, फोन पेची सुविधा संस्थेने सुरू केली आणि यावर्षी संस्थेचा नफा हा 5 कोटीवर गेला. हे सगळं करत असताना दादा 10 कामगारांना आपण नैसर्गिक विमा 10 लाख रुपये आणि 2 क्लेम प्रोसेसमध्ये आहेत. जे दुहेरी हत्याकांड झालं त्यातील शेजूळ याचा 20 लाख रुपयाचा विमा यांचा मंजूर झालेला आहे आणि सुभाष जी गोडे यांचा 40 लाख रुपयाचा बँक ऑफ बडोदा यांचा सॅलरी अकाउंटचा विमा प्रोसेसमध्ये आहे. तोही कार्यक्रम आपण लवकरच घेणार आहोत. निश्चित संस्था चालवत असताना अडीअडचणी येतच असतात आणि नेहमी दादांचं आम्हाला सहकार्य आहे, प्रशासनाचं सहकार्य आहे, सहाय्यक निबंधक साहेब यांचंही सहकार्य आहे. या सगळ्यांच्या सहकार्यातून हा संस्थेचा वाटचाल चालू आहे. निश्चित दादा मी तुम्हाला एक विनंती करणार आहे, मीही 1052 कामगारांमधलाच कामगार आहे आणि जी 598 कामगार होती त्यांचा आमची जशी या संस्थान सेवेमध्ये विषय मार्गी लावण्यात आणि 598चा विषय मार्गी लावण्यात तुमचा सर्वात मोठा वाटा आहे.
16 गुंठ्यात कार्यक्रम झाला, त्याही कामगारांना वाटतं, तेही मला कायम येता जाता विचारत असतात का आम्हाला दिवाळीचं काय. साहजिक आहे, परंतु कायद्याची काही बंधनं आहेत, त्या बंधनात अटकल्यामुळं त्यांनाही दिवाळीची ही भेटवस्तू, त्यांनाही सभासद करणं, तो एकदाचा तिढा तुम्हीच सोडू शकता. आणि ते कोर्टाचं काय आहे, पण त्यांच्या भावना मात्र सगळ्या तुमच्याकडं आकर्षित झाल्या आहेत, कारण इथल्या कामगाराला स्थैर्य देण्याचं काम तुम्हीच केलं. साई संस्थांमधील जेवढे जेवढे कामगार आहेत, या कामगारांच्या चेहऱ्यावरचं हास्य हे तुम्हाला चांगल्या प्रकारे तुम्ही दुगणित केलं होतं. मध्यंतरी 16 गुंठ्यात कार्यक्रम झाला, ऑर्डर वाटल्या, पुढं कोर्टाच्या फेऱ्यात लाल फितीत बऱ्याच काही संस्थांच्या फाईल अटकल्या गेलेल्या आहेत. प्रशासनही प्रयत्न करतंय, परंतु शासन दरबारी हा विषय सोडवायला नामदार साहेब आणि तुम्ही पुढाकार घेतल्याशिवाय आमच्या कामगारांचा प्रश्न हा मार्गी लागणार नाही. तर मी तुम्हाला हे 498 कामगार राहिले, 598, 488 ना, 598 कायम झाले होते, त्यातले काही मयत झाले, काही सेवानिवृत्त झाले, आज 488च राहिले. दादा, संस्थांचा आकृती बंद, बिंदू नामावली, गंभीर स्वरूपाचे प्रश्न प्रलंबित आहे, ते शासन दरबारी आहेत. हा विषय इथला नाही, पण तरी सकाळपासनं हे जे 488 कामगार आहे यांच्या इतक्या भावना तीव्र होत्या का त्यांना तुम्हाला भेटायचे. त्यांचं म्हणणं आहे का हा प्रश्न फक्त दादाच मार्गी लावू शकतात आणि तुम्ही जवळजवळ मार्गी लावलेला आहे. तो 16 गुंठ्यात त्याचे सगळे साक्षीदार आहेत आणि राज्य शासनाकडं तुमचं वजन आहे. केंद्रातले गृहमंत्री, सहकार मंत्री, तुम्ही कालचा घेतलेला कार्यक्रम पूर्ण देशामध्ये त्याची चर्चा चालू आहे आणि राज्य शासनातही तुम्ही हा प्रश्न सोडवू शकता. मी तुम्हाला विनंती करतो की तुम्ही या प्रश्नात तातडीने लक्ष घालावं. तेव्हा आमचे हात बांधलेले आहे, सहकाराचे काही नियम आहे. संस्थेच्या बायलॉज प्रमाणे कायम कर्मचाऱ्यालाच सभासद करता येतं. ब वर्ग सभासदासाठी आम्ही प्रस्ताव पाठवला होता, परंतु बायलॉज नुसार ते सहकार खात्यानं नामंजूर केला आणि त्यामुळं त्यांना मला सभासद करता आलं नाही.
माझ्या संचालक मंडळाची आणि आमची सगळ्यांची तयारी आहे. त्यांची एकदा कायमस्वरूपी ऑर्डर झाली की आम्ही त्यांना तात्काळ सभासद करून आमच्या पूर्वीच्या सभासदांप्रमाणे सर्व सुखसुविधा देण्याचा प्रयत्न 100% करू, हा तुम्हाला मी शब्द देतो. आणि हे सगळं कामगारांचं काम दादाच करणार आहे आणि मी साकडं घातलेलं आहे आणि दादांनी पण 16 गुंठ्यात हा विषय सर्वात जास्त ही फाईल कशी काढली, काय केली, हो खुर्ची मराठी जाओ अशी नाही, ते काम होणार आहे 598 म्हणून तू म्हणजे फटाकडा ऑटोमॅटिक वाजला. तसेच आमच्या साई संस्थांच्या कामगारांचं आश्वासित प्रगती योजनेचं कामही रखडलेलं आहे. 10, 20, 30 चा फरक आमच्या कायम कर्मचाऱ्यांना अद्यापपर्यंत मिळालेला नाही. दादा, निश्चितच साई संस्थांचं प्रशासन आणि राज्य सरकार यामध्ये मार्ग काढण्याची भूमिका तुम्हालाच बजावी लागणार आहे आणि हा विषय तुम्हीच सोडू शकता. आम्ही मध्यंतरी तुम्हाला भेटलो पण होतो का 10, 20, 30चा विषय 100% मार्गी लागन असं तुम्ही आम्हाला आश्वासित केलं होतं आणि तुम्ही हा विषय लवकरात लवकर राज्य सरकारच्या माध्यमातून मार्गी लावावा अशी शिर्डीच्या साईंचरणी आणि पंढरीच्या पांडुरंगाचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो. रामकृष्ण.